करणाऱ्या पाहिलं मी पण. का मनाचा काय?
मी सांगू?
हा.
तुमचं लग्न झालंय?
काऊन होईल ना तर नाही होईल. तुझा झाला?
माझं कुठं झालं?
माझाही नाही झाला. तुझा तर का म्हणतेस तू आता?
मला तुम्ही आवडायला लागले हो.
फक्त आवडल्यावर संपून जाईल का?
हा?
म्हणजे बाकीच्या गोष्टी संपून जाईल का म्हणतो.
मग माझ्यासाठी 3 मॅजिक वर्ड म्हणा ना.
का म्हणा?
इंग्लिश मध्ये म्हणलेलं समजत नाही?
नाही, मग मराठीत सांग.
मराठीत बोलून सांगू?
तू का आर्चीची शिकलीस का?
आ?
नाही बोल, आर्चीच बनलीस का म्हणलो तू?
तर तू परशा बनायला काय होत तर?
नाही पण फरशा फरशा मी आपल्या घरच्या फरशा बनीन.
हा?
घरच्या फरशा धुवायला बसते, पण त्या सिनेमाच्या फरशा नाही चालतात.
परशा धुतेस, सगळं काम करतेस म्हणून तर आवडतेस.
हा तर का म्हणाचा काय?
माझ्याशी लग्न करशील?
हा का म्हणली शेकोट बोलून पाय?
माझ्याशी लग्न करशील?
नाही, तू खरंच बोललीस का ते पाहत होतो.
पण मला चिमटा घेऊन?
हा म्हणजे कसं होते माहित होते का खरंच बाई उकालीचा पुतळा तू उभा केला होता? मी तयार आहे पण तुम्ही तयार आहेस ना बरोबर? नाही तर पहिले हो म्हणशील ना, कधी पळून जाशील तर पता लागल नाही.
नाही बोलणार.
मग का म्हणू मी I love you? हा तुमच्या बाबाचा का जाऊन राहिला, मी घेऊन राहिलो ना. I love you. मी का म्हणतो त्याच्या पहिले एक पप्पी घेऊन टाकून काय यात?
नाही, लग्नानंतर, आता काही नाही.
बरं लग्नानंतर पाहिजे किती घ्यायचे तर मी नाही घेईन तर कोणाला बोलीन?
आ?
असे होईल का? का म्हणजे जमते मग? हे झालो तुझ्यावर फिदा ग पोर, झालो तुझ्यावर, झालो तुझ्यावर फिदा ग पोर, झालो तुझ्यावर. तुझं नि माझं झिंगाट जमलं जाहीर करले, तुझं नि माझं झिंगाट जमलं जाहीर करले.
झाले तुझ्यावर फिदा रे पोरा, झाले तुझ्यावर फिदा, झाले तुझ्यावर फिदा रे पोरा, झाले तुझ्यावर
हे तुझं नि माझं झिंगाट जमलं जाहीर करले सदा, तुझं नि माझं झिंगाट जमलं जाहीर करले.
झालो तुझ्यावर फिदा, झालो तुझ्यावर फिदा रे पोरा, झालो तुझ्यावर फिदा.
हे सदा सर्वदा योग घडावा तुझाच सकले मला, तुझे कारणी देह बळावा सोडून सारा तुला. चालवू चालले भीमाची तू कदा, अग भीमाची तू कदा.
झाले तुझ्यावर फिदा रे पोरा, झाले तुझ्यावर फिदा. अरे झाले तुझ्यावर फिदा रे पोरा, झाले तुझ्यावर फिदा.
हे तुझं नि माझं झिंगाट जमलं जाहीर करले कदा.
तुझं नि माझं झिंगाट जमले जाहीर करे कदा. झाले तुझ्यावर फिदा रे पोरा.